नवी मुंबईतील सिडकोची मालमत्ता विक्री करताना सिडकोकडे मालकी हक्काअंतर्गत भराव्या लागणाऱ्या ट्रान्सफर चार्जेस रद्द करण्यासाठीचा निर्णय लवकरच जाहीर होणार असल्याची माहिती सिडको अध्यक्ष संजय शिरसाट यांसोबत झालेल्या बैठकीनंतर नवी मुंबई सिटीजन फाउंडेशन आणि सहकार भारतीतर्फे प्रसारमाध्यमांना देण्यात आली.
आमचं असं म्हणणं होतं की सिडकोचे जे हे ट्रान्सफर चार्जेस आहेत ते गैरलागू आहेत, बेकायदेशीर आहेत. याच्या विरोधात कायदेशीर लढासुद्धा नवी मुंबई हाऊसिंग फेडरेशनच्या माध्यमातून 2018ला पेटिशन करून सुरू होता. पण जोपर्यंत जनसामान्य या विषयात जागृत होत नाही आणि त्यांचा आवाज उठवत नाही तोपर्यंत या विषयाला एक निर्णायक भूमिकेत सिडको येणार नाही. आणि म्हणून गेले महिनाभर पूर्ण नवी मुंबईमध्ये प्रत्येक नोडमध्ये, प्रत्येक सोसायटीमध्ये जाऊन या विषयाच्या जागृतीचं एक अभियान Navi Mumbai citizens foundation, Sahakar Bharati, Navi Mumbai cooperative housing federation आणि नवी मुंबई व्यापारी महासंघ अशा या चार संघटनांनी गेले महिनाभर हा विषय लावून धरला. आणि या विषयाला आज सिडकोचे नवनियुक्त अध्यक्ष माननीय संजयजी शिरसाट यांनी खूपच निर्णायक भूमिकेत आज एक आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आणि त्यांनी असं म्हटलंय की येत्या 8 दिवसामध्ये बोर्ड मीटिंग घेऊन त्या बोर्ड मीटिंगमध्ये आम्ही हा प्रस्ताव आणणार आहोत आणि हा निर्णय तात्काळ लागू करावा अशा स्वरूपाचा हा प्रस्ताव असेल. या प्रस्तावानंतर नवी मुंबईच्या सर्वच्या सर्व 20 लाख नागरिकांना या ट्रान्सफर चार्जेस, ज्याला आम्ही जिजिया कर म्हटलं होतं, या जिजिया करातना लगेच सुटका मिळणार आहे. कारण हा ट्रान्सफर चार्जेसचा विषय म्हणजे एक प्रकारे नाहक त्रास लोकांना होता. म्हणजे आई आणि मुलगा समजा एका घराचे ओनर आहेत, तर आई वारल्यानंतर इमिजिएटली मुलाच्या नावावर नॉमिनेशन असल्यामुळे ते ट्रान्सफर झालं पाहिजे. पण असे विषयसुद्धा या शहरामध्ये 10-10 वर्ष सिडकोने पेंडिंग ठेवलेले आहेत. असे अनेक उदाहरण आम्ही आज मान्य अध्यक्षांना दिल्यानंतर त्यांनी तात्काळ याच्यावर मी कारवाई करणार, कारण मी निर्णय घेणारा आणि झटपट निर्णय घेणारा एक नेता असल्यामुळे परवा माननीय मुख्यमंत्र्यांची भेटसुद्धा त्यांनी आम्हाला लक्षात आणून दिली की तिथे सुद्धा त्यांनी जी एक प्रकारे चांगल्या पद्धतीने ही भूमिका मांडली आणि त्यांनी असं सांगितलं की माननीय मुख्यमंत्रीसुद्धा या विषयात खूपच सकारात्मक आहेत आणि त्यांनी मला निर्देश केलेले आहेत की हा निर्णय मी करावा, जेणेकरून जनसामान्यांना या विषयातनं दिलासा नक्की मिळणार आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, नवी मुंबई.